नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. दोष कोणाचा? चैत्र पौर्णिमेनिमित्त जोशी काकूंनी आज आपल्या घरात चैत्र गौर हळदी कुंकू ठेवले होते. जोशी काकूंनी जीवाभावाची सखी सुधाताई आपल्या धाकट्या सुनेला घेऊन हळदी कुंकवासाठी आल्या. पण सुधा सुधा काकूंची धाकटी सून मीनाला पाहून मात्र इतर बायकांच्या भुवया उंचावल्या. सर्वांच्या मनात एकच प्रश्न, मीनाला हळदी कुंकू हळदी कुंकूला निमंत्रण कुणी दिलं की बिना बोलवायचीच ती स्वतः आली? सर्वांच्या चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव जोशी काकूंनी बरोबर टिपले आणि त्यांनी आपली सून पूजाला सर्वात आधी मीनालाच हळदी कुंकू द्यायला सांगितले. तिच्या पाठोपाठ जाऊन जोशी काकूंनी मीनाला हिरवा चुडा भरण्यासाठी आग्रह केला. हे ऐकून बाजूच्या बसलेल्या कुलकर्णी माई तडक उभ्या राहिल्या आणि रागारागाने बोलू लागल्या, जोशीताई हे काय चाललंय? मघापासून बघते आहे, कुणी कुणी काही बोलत नाही, विचारत नाही, तर तुम्ही आहात की तुमचीच मनमानी करीत आहात. अहो पण रीतीभाती सारं काही विसरल्या का? मीनाच्या नवऱ्याला मरून सहा महिने झाले आहे, तरी तुम्ही तिला इथे बोलवलं. ठीक आहे, पण एका विधवा बाईला तुम्ही संवासिनीसारखे हळदी कुंकू देताय, याला काय म्हणावं आम्ही? आणि हा हिरवा चुडा हा कसा भरू शकता तुम्ही मीनाच्या हातात? असं करणं तिच्यासाठी आणि तुमच्यासाठी ही पाप आहे आणि अशा पापाचे वाटेकरी आम्ही नाही होऊ शकत. एकतर मीना इथे थांबेल, एकतर आम्ही इथे आम्ही इथे सर्व सवाष्णी. काय करायचं ते तुम्ही ठरवा. केव्हापासून जोशी काकूंनी सगळं निमूटपणे ऐकलं आणि एक दीर्घ श्वास घेऊन आता त्या बोलल्या, कसं आहे ना कुलकर्णी माई, हा हिरवा चुडा फक्त एक हिरवा रंग आहे, त्यामुळे कुठल्याही रंगाच्या बांगड्या कुठल्याही बाई कधीही तिच्या आवडीनुसार घालू शकते. आणि मीनाच्या प पतीचा अकाली मृत्यू झाला, त्यात हिचा काही दोष नाही. चोवीस वर्षाची पोरगी आहे आणि विधवा झाली म्हणून तिचे जगण्याचे अधिकार, हळदी कुंकू लावण्याचे अधिकार, हिरवा चुडा भरण्याचे अधिकार तिच्यापासून काढून घेणे आपण योग कोण आहोत? कारण देवाला तर आपली सारी लेकरं सारखीच असतात. हा भेदभाव, या परंपरा, रीतिरिवाज बनवणारे आपण माणसंच आहोत. पण हो, एक बाई म्हणून तुम्हाला दुसऱ्या बाईच्या इच्छाचा सन्मान नक्कीच ठेवला पाहिजे, हो की नाही माई? बरोबर बोलली ना मी? जोशी काकूंचे बोलणे सर्वांना पटले. आता तर कुलकर्णी माईने स्वतःच आपल्या हाताने मीनाला हिरवा चुडा भरला आणि मीनाच्या चेहऱ्यावर आनंद पाहून इतर बायकांनाही समाधान वाटले. समा.